Shegaon nagarparishad निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग चार मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराची रक्तदानाने सुरुवात. आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी shegaon nagarparishad निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराची भव्य सुरुवात झाली. विशेष म्हणजे या प्रचाराची सुरुवात उमेदवारांनी रक्तदान करून केली. प्रभाग चार मधील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार व शहराध्यक्ष मोहम्मद सलमान तसेच पियुष प्रमोद ओवे आणि शुभम गायगोड यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. आजच भाऊसाहेब आंबेडकर यांची जयंती असल्याने या दिवसाचे विशेष महत्त्व अधोरेखित झाले. जयंतीच्या दिवशीच प्रचाराला प्रारंभ झाल्याने हा दिवस वंचित बहुजन आघाडीकरिता विशेष प्रेरणादायी आणि शुभ ठरल्याचे पक्षाकडून सांगण्यात आले. प्रचाराच्या या उपक्रमादरम्यान अनिकेत सुरवाडे, हिम्मत बांगर, सुमित बांगर, उमेश बांगर, जयवर्धन शेगावकर, उदय सुरवाडे, शेख राजीक, आसिफ कुरेशी यांसह वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त उपस्थिती दर्शवली. Yuva Kranti News, Shegaon.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, आदाब, नमस्कार. आज बारा बारा दोन हजार पंचवीस shegaon nagarparishad निवडणूक प्रभाग नंबर चार याचा आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे. या प्रचाराची सुरुवात आम्ही आज भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त याचा जयंतीचा औचित्य साधून आम्ही वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ता व प्रभाग नंबर चार अ ब चे उमेदवार आज साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयामध्ये रक्तदान करून आज आमच्या प्रचाराची सुरुवात आम्ही करणार आहोत. हा जो रक्तदान आहे, कोणत्याही रुग्ण आहेत यांना याची मदत भेटेल या अनुषंगाने आम्ही आज इथे रक्तदान केलेलं आहे. आणि मी सर्व देशवासियांना व मा-, माझ्या सर्व समाज बांधवांना भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, नमस्कार.